पंढरपूर आषाढी वारीसाठी मध्य रेल्वे प्रवाशांसाठी देणार 80हून अधिक विशेष रेल्वेची सेवा. वरिष्ठ वाणिज्य विभाग प्रमुख योगेश पाटील यांनी दिली माहिती.
पंढरपूर आषाढी वारीसाठी मध्य रेल्वेकडून 80 पेक्षा अधिक विशेष गाड्यांची सुविधा करण्यात आली आहे. दरम्यान मध्य रेल्वेकडून पंढरपूर आषाढी वारीनिमित्त 80 पेक्षा अधिक विशेष गाड्यांची सुविधा करण्यात आल्याचं सांगण्यात आलं. सोलापूर जिल्ह्यासह इतर राज्यातील भाविकांच्या सोयीसाठी ही मध्य रेल्वेनं सुविधा प्रदान केली आहे. पुणे, नागपूर, अमरावती, कलबुर्गी, भुसावळ अशा अनेक महत्त्वाच्या रेल्वे स्थानकावरून ही रेल्वे धावणार आहे. पुणे मिरज, नागपूर मिरज, न्यू अमरावती पंढरपूर विशेष, खामगाव पंढरपूर विशेष, भुसावळ पंढरपूर अनारक्षित विशेष, मिरज कलबुर्गी, कोल्हापूर कुर्डवाडी अशा 80 पेक्षा अधिक विशेष फेऱ्यांकरता मध्य रेल्वे प्रशासन सज्ज झाल्याचं सांगण्यात आलं.
ह्यावर्षी रेल्वे प्रशासनानं आषाढी पंढरपूरची तयारी मागच्या 5 महिन्यापासूनच सुरू केलेली होती. रेल्वे प्रशासनानं पूर्ण जय्यत तयारी आषाढी वारीसाठी केलेली आहे. नुकतेच मध्य रेल्वेतर्फे 80 गाड्यांचं नियोजनाचं नोटिफिकेशन आलेलं आहे. ह्या ज्या विशेष आषाढी स्पेशल ट्रेन चालवल्या जातील, ह्या ट्रेन्स ह्या नागपूर, अमरावती, खामगाव, भुसावळ, तसेच लातूर, धाराशिव आणि कलबुर्गी कर्नाटकमधनं अशा विविध शहरातनं वारकऱ्यांना, प्रवाशांना घेऊन पंढरपूर मिरजला येतील आणि परत ह्या गाड्या आपापल्या शहरांमध्ये जातील. असं 80 फेऱ्यांचं नियोजन रेल्वे प्रशासनानं केलेलं आहे. ह्या ज्या सर्व स्पेशल ट्रेन्स आहेत त्या 1 जुलै तर 10 जुलै याच्या दरम्यान चालवल्या जातील. पावसापासून संरक्षणासाठी पंढरपूर रेल्वे स्टेशनवर 2 असे तात्पुरते वॉटरप्रूफ मंडपची व्यवस्था करण्यात आलेली, ज्याच्यामध्ये हजारो वारकरी तिथं बसू शकतील की जेणेकरून किती पाऊस आला तरी असे वॉटरप्रूफ मंडपामध्ये त्यांना त्रास होणार नाही आणि त्या वॉटरप्रूफ मंडपाजवळच पाण्याची व्यवस्था असेल आणि इतर सुविधा उपलब्ध असतील.
कर्नाटक राज्यातून पंढरपुरात येणाऱ्या भाविकांकरता देखील विशेष गाड्यांची सुविधा करण्यात आल्याचं सोलापूर मध्य रेल्वेचे वाणिज्य विभागीय व्यवस्थापक योगेश पाटील यांनी सांगितलं.